नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी धीरज अंकुशकर तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा जर तुमचा जे काही शेतमाल आहे ते हमी भावावरती विकायचा असेल तर सध्या nafedच्या माध्यमातून जे काही तुरीसाठी जे आहे ते या ठिकाणी खरेदी खरेदीची प्रोसेस आहे ते सुरू झालेली आहे. तर यासाठी शेतकऱ्यांना जे काही आपली नोंदणी आहे ती करायची आहे. नोंदणी कशा पद्धतीने केली जाते याबद्दलची संपूर्ण अशी माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मगाशी मागच्या व्हिडिओमध्ये जे आहे ते फक्त सेंटर सिलेक्शन करताना किंवा स्कीम अप्लाय करताना थोडासा प्रॉब्लेम येत होता, परंतु मित्रांनो आता ती वेबसाईट एकदम सुरळीत सुरू झालेली आहे. तर लवकरात लवकर तुम्हाला जी काही नोंदणी आहे ते करून घ्यायची आहे. नोंदणी कशा पद्धतीने करायची, स्कीम कशी अप्लाय करायची याबद्दलची संपूर्ण माहिती सांगतो. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. यासाठी मित्रांनो तुम्हाला सर्वप्रथम या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. इथे आल्यानंतर सर्व जे काही भाव असेल ते तुम्ही पाहू शकता. प्रति क्विंटलचे भाव, हमी भाव या ठिकाणी देण्यात आले आहे. या भावावरती सरकार आपल्याकडून खरेदी करते. तर यासाठी फार्मर रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. फार्मर रजिस्ट्रेशनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता या ठिकाणी नवीन शेतकरी असेल तर तुम्हाला नोंदणी करावी लागेल. इथे मोबाईल नंबर टाकायचा, कॅप्चा टाकायचा आणि राईटचा ऑप्शन आहे इथे क्लिक करायचा आहे. त्यानंतर ओ टी पी किंवा पासवर्डने तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. मी तो ओ टी पी सिलेक्ट केलेला आहे आणि मग ते ओ टी पी नंबर या नंबरवरती ओ टी पी तो ओ टी पी टाकून तुम्हाला साइन इनवरती क्लिक करायचं आहे. तर आता मित्रांनो माझं ऑलरेडी मी आधी या आधी फॉर्म भरलेला आहे म्हणून माझी प्रोफाईल ऑलरेडी कंप्लीट झालेली आहे. यामध्ये जे आहे तुमची प्रोफाईल कंप्लीट झाली नसेल तर तुम्हाला आधी प्रोफाईल कंप्लीट करायची आहे. प्रोफाईल कशी कंप्लीट करावी लागते मागच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती सांगितलेली आहे. तर आता प्रो माहिती पर्सनल माहिती भरल्यानंतर खाली ॲड करायची आहे माहिती. ॲड केल्यानंतर अशा पद्धतीची तुम्हाला जी काही फार्मर प्रोफाईल डिटेल इथे दिसणार आहे, व्ह्यूवर करूनसुद्धा पाहू शकता. त्यानंतर सेकंड स्टेप आहे बँक डिटेल. जे काही शेतकरी आहेत त्यांची बँक डिटेल ॲड करायची आहे. जे काही बँक असेल त्यांचे I F S C code, account number आणि पासबुक अपलोड करायचं आहे पी डी एफमध्ये किंवा जे पी जीमध्ये. त्यानंतर ॲड करायचे आहे. डिटेल खाली येथे ॲड झालेली दिसणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला तिसरी माहिती भरायची आहे लँड डिटेलमध्ये. लँड डिटेलमध्ये जे काही फार्मर I D आणि फार्मर नेम आहे, शेतकऱ्याचा mobile number, Aadhaar number automatic येईल. बाकीची ज्या ठिकाणी शेतजमीन आहे त्या ठिकाणची ॲड्रेस टाकायचा आणि लँड डिटेल ॲड करून घ्यायचे आणि ते व्हेरीफायसुद्धा करायचे आहे. अशा पद्धतीने लँड डिटेलसुद्धा ॲड होऊन जाईल. अशा पद्धतीने basic detail, bank detail, land detail add करून घ्यायचे आणि आधार कार्डसुद्धा व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. प्रोफाईल कंप्लीट झाल्यानंतर लेफ्ट साईडला जे काही स्कीम पी एस एस of तूर खरीप दोन हजार चोवीसचं ऑप्शन दिसेल, यावरती टिक करायचं आहे चेकबॉक्समध्ये आणि किंवा वरूनसुद्धा तुम्ही सिलेक्ट करू शकता स्टेट, इयर, सेशन आणि स्कीम. तर यामध्ये पी एस एस तूर हे ऑप्शन आपल्याला सिलेक्ट करायचं. खाली इथे दिसेल स्कीम, या स्कीममध्ये चेकबॉक्सवरती टिक करायचं आहे गोलवाल्या आणि सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला farmer I D, farmer name, mobile number आणि आधार नंबर एवढी माहिती ऑटोमॅटिक येईल. त्यानंतर बेसिक प्रोफाईल या ऑप्शनमध्ये जे काही आपण प्रोफाईल तयार केली ते इथे क्लिक करून सिलेक्ट करून घ्यायचे आहे प्रोफाईल. त्यानंतर बाजूला व्ह्यू ऑप्शन दिसेल, इथे व्ह्यू करून शेतकऱ्याची प्रोफाईल तुम्ही पाहू शकता. त्यानंतर पुढचा आहे बँक डिटेल. जे काही बँक डिटेल ॲड केली ते या इथून तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचे आहे बँक डिटेल. त्यानंतर सेंटर नेम हा महत्त्वाचा पॉईंट आहे. इथे मगाशी जे आहे ते सेंटर सर्च होत नव्हतं, आता बघा तुमच्या आजूबाजूचा जे काही जिल्हा, तालुका असेल किंवा जवळचं केंद्र असेल खरेदीसाठी तर ते तुम्ही इथे गाव, त्याचं नाव, गावाचं नाव टाकून पहा, इथे ऑटोमॅटिक सेंटर जे आहे ते आता येत आहे. त्यानंतर इथे फक्त पी एस सी एसमध्ये ऑटोमॅटिक माहिती येऊन जाईल, फक्त सेंटर सिलेक्ट करायचं आहे, बाकी काहीच नाही करायचं. त्यानंतर लँड डिटेलमध्ये जे काही लँड डिटेल तुम्ही ॲड केलेली आहे यामध्ये जे गावाचं नाव असेल, जिल्हा, तालुका आणि गावाचं किंवा शहराचं नाव, ज्या ठिकाणी जमीन आहे आणि शेतकऱ्याचं नाव इथे तुम्हाला खाली दिसणार आहे. हे माहिती बरोबर असेल, तुम्ही जी लँड डिटेलमध्ये ॲड केली तेच माहिती इथे येणार आहे. त्यानंतर माहिती बरोबर असेल तर चेकबॉक्सवरती टिक करायचं आणि खाली इथे यायचं आहे. खाली आल्यानंतर जे काही हिरव्या रंगाचं सबमिटचं ऑप्शन आहे यावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला कन्फर्म करायचं आहे का विचारत आहे तर इथे यस करायचं आहे. यस केल्यानंतर जसं तुम्ही यस कराल त्यानंतर ॲप्लिकेशन I D मिळेल आणि कॉंग्रॅच्युलेशनचा मेसेज येईल आणि ही पी डी एफ जी आहे तुम्ही डायरेक्ट तुमच्या पी सीमध्ये लॅपटॉपमध्ये सेव्हसुद्धा करू शकता. याची तुम्हाला प्रिंट काढून ठेवायची आहे. आता जे आहे ते आपलं पेंडिंग आहे ॲप्रुव्हलसाठी, आपला जे आहे ते फॉर्म गेलेला आहे, त्यांच्या जे काही ऑफिस आहे त्यांच्या लॉगिनला फॉर्म गेलेला आहे. आपला इकडून रजिस्ट्रेशन झालेलं आहे, पेंडिंगमध्ये गेलेला आहे ॲप्रुव्हलसाठी. याचा स्टेटस आता आपल्याला फॉर्म भर फॉर्मचं स्टेटस पाहायचं आहे. स्टेटस पाहण्यासाठी लेफ्ट साईडला ॲप्लिकेशन स्टेटस नावाचं ऑप्शन दिलेला आहे स्कीम सिले सिलेक्शनच्या खाली, यावरती क्लिक करायचं. त्यानंतर आता आपण फॉर्म भरलेला आहे म्हणून हे ॲप्लाइडमध्ये दाखवेल. त्यानंतर हे व्हेरिफिकेशन झाल्याच्यानंतर ॲक्सेप्ट होईल तेव्हा ते ॲक्सेप्टमध्ये दाखवणार आहे. तर आता बघा अशा पद्धतीने तूरचं जे आहे तिथं आलेलं आहे. लाईव्ह फॉर्म दाखवत आहे मी तुम्हाला भरून, रिसिप्टसुद्धा जनरेट झाली.
याला व्ह्यू करून सुद्धा इथून तुम्ही पाहू शकता किंवा याला तुम्हाला डाउनलोड करायचं असेल रिसिप्टच्या खाली इथे ऑप्शन दिलेला आहे, इथून सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. तर अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर तुरीची विक्री करायची असेल हमी भावावरती जे आहे ते सरकारच्या माध्यमातून जे काही खरेदी केलं जाते केंद्राच्या माध्यमातून, तर यासाठी तुम्हाला अशा पद्धतीने नोंदणी करायची आहे. तर लवकरात लवकर मित्रांनो याची नोंदणी करून घ्या, म्हणजे जेणेकरून तुमचा जे काही नंबर आहे ते लवकर लागेल. या संदर्भात काही अडचणी असतील किंवा काही विचारायचं असेल तर कमेंट करून विचारू शकता. अशा पद्धतीची मित्रांनो माहिती होती. माहिती आवडल्यास आपल्या शेतकरी मित्रांना जास्तीत जास्त माहिती शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून सर्वांपर्यंत माहिती पोहोचवण्यास मदत होईल. धन्यवाद.